दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेत कांदा प्रश्नी घोषणाबाजी करणाऱ्या किरण सानपला पोलिसांनी ताब्यात घेतल्यावरून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कांद्याचा प्रश्न तीन चार जिल्ह्यात फार महत्त्वाचा आहे. त्यानं तो प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला उत्तर मिळाले जय श्रीराम. त्यामुळे महाराष्ट्राला कळले की शेतकऱ्यांकडे बघण्याची यांची प्रवृत्ती काय आहे, अशी टीका पाटील यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या बॅग तपासणीवर ते नाटक केलं गेल्याची टीका पाटलांनी केली आहे. ज्यावेळी बॅगांमध्ये वजन होतं त्यावेळेस तपासलं नाही, आता टीका झाल्यावर हलका बॅगा तपासण्याचं नाटक केलं गेलं असं पाटील म्हणाले. घाटकोपरच्या होर्डिंग मूळ प्रश्न म्हणजे ते होर्डिंग बेकायदेशीर होतं. ठाकरेंच्या हातात महापालिका नाही, त्याला परवानगी देण्यापासून आतापर्यंत ते होर्डिंग तिथे का राहिलं? उद्धव ठाकरे यांच्यावर बोलून मूळ प्रश्नाला बगल देण्याचा प्रयत्न नेहमी केला जातो, असा आरोप पाटील यांनी केलाय. चार जूनला जेव्हा निकाल येईल त्यावेळी निकाल बघून काय निर्णय घ्यायचा यासाठी भाजपानं बनवलेला गट प्रयत्न करेल. निकाल बघून पळापळ होणारच असल्याचा संकेत पाटील यांनी दिले. तसेच भुजबळांना निवडणुकीचा कल कोणत्या बाजूने येणार याचा नेहमी अंदाज असतो. भुजबळ हे नाराज आहेत हे ऐकू नये. अजित पवार नाराज आहेत की आजारी आहेत हे पण माहीत नाही. माझा या कोणाशीच संपर्क नाही असं पाटील यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.